Geo Marathi, ते धडक ते धडक.
अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय Shri Rajlakshmi royal academy of science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात.
खानापूर तालुक्यातील अधिकाऱ्यांना आमदार गोपीचंद पडळकर यांनी दणदणीत इशारा दिलाय. आपण जनतेचे नोकर आहात, कुठल्या पुढाऱ्याचे नाही. अधिकाऱ्यांना पुढाऱ्यांचे नोकर आहोत असे वाटत असल्यास राजीनामा द्या आणि पुढाऱ्यांच्या घरात भांडी घासा. तुमच्या बापाची जहागीरदारी नाही, तुम्ही कशाही पद्धतीने काम करणार, अशा कडक शब्दात आमदार गोपीचंद पडळकर यांनी तालुक्यातील अधिकाऱ्यांना तंबी दिली आहे. तर अधिकाऱ्यांनी नोकऱ्या नीट कराव्या, नाहीतर तुम्हाला घरात बसवू. गरीब लोकांना त्रास झालेला आम्ही खपवून घेणार नाही, असा अधिकाऱ्यांना इशारा देत लोकांनी मदतीसाठी आमच्याशी संपर्क करावे असे आवाहन देखील आमदार गोपीचंद पडळकर यांनी खानापूर तालुक्यातील जनतेला केलंय.
पण आता आपल्याला खानापूर तालुक्यामधल्या कुठल्याही लोकांचं कसलंही काम असलं तर तुम्ही आम्हाला हक्कानं सांगा, आम्ही तुमच्या बाजूनं ठामपणे उभे आहोत. आता इथं जरा अधिकाऱ्यांचं जरा चाललंय, त्यांचं जरा लाड चालू आहे. आता ते थोडे दिवस लाड आहे, ते लाड काही जास्त दिवस चालणारे नाहीत. आणि त्यामुळं अधिकाऱ्यांना पण माझी विनंती आहे, आपण सरकारचं पैसे पगार घेतो, सरकारकडे जनतेच्या करामधून पैसे जातात, म्हणजे आपण जनतेचे नोकर आहोत, आपण कुठल्या पुढाऱ्याचे नोकर आहे असं जर खानापूर आटपाडी मतदारसंघातल्या अधिकाऱ्यांना वाटत असेल तर त्यांनी इकडं सरळ राजीनामा द्यावा आणि त्या नेत्यांच्या बसरावरती जाऊन राहावं.
तिथं जाऊन तुम्हाला काय झाडलोट करायचे आहे, पाणी भरायचं आहे, शेणघाण काढायचे आहे, प्रेम उतू चाललंय, जाऊन तिथं करा ना काम. कशाला इकडं सरकारची वेळ वाया घालवताय? सरकारची वाया वेळ घालवू नका. मला परवा मी विट्यात आलो, विट्यातनं जाताना एक मला शेतकरी भेटला आणि म्हणला माझी म्हस चोरीला गेल्या. बघा किती गंभीर विषय आहे. माझी म्हैस चोरीला गेल्या आणि कुणी चोरल्या हेही मी सांगितलंय, तरी सुद्धा लक्ष दिलं जात नाही. मला पोलीस स्टेशनमधून फोन आलाय, तुझ्या विरोधात केस आल्या. अरे काय प्रकार आहे, काय प्रकार आहे? मग मी त्या अधिकाऱ्यांशी बोललो, अरे कशासाठी असले उद्योग करता, कसल्या कशासाठी उद्योग करता? आता काल एका कार्यकर्त्याच्या डोक्यात तीन टाका पडलेत, त्याचा पाय फ्रॅक्चर झालाय, दोन्ही पायाला चार चार टाके पडलेत, तरी कलम तीनशे चोवीस आणि दुसऱ्या प्रकरणात लगेच तीनशे सात लावला. मी डीवायएसपींना मगाशी फोन केला, म्हटलं तुम्ही इथं आल्याच्या नंतर जेवढे गुन्हे खानापूर आणि आटपाडी पोलीस स्टेशनला तीनशे सातचे दाखल झालेत, तीनशे सव्वीसचे दाखल झालेत, तीनशे पंचवीसचे दाखल झालेत, तीनशे चोवीसचे दाखल झालेत, त्या सगळ्या गुन्ह्यांची लिस्ट मला पाहिजे आणि त्याच्यासोबत मेडिकल सर्टिफिकेट पाहिजे. मला बघायचं आहे नेमकं तुम्ही कशा पद्धतीने कुठले कुठले गुन्हे दाखल केले. तुमच्या काय बापाची जागीरदार आहे का इथं कशाही पद्धतीने तुम्ही काम करता? हे चालणार नाही. नोकऱ्या नीट करा, नाहीतर घरी बिनकामाचं जाचाल. ह्या सगळ्या लफड्यात तुम्ही आमच्या पडू नका. तुम्ही तुमच्या पद्धतीनं नोकऱ्या नीट करा, नाहीतर तुम्हाला परत अडचणीत येईल. परत आम्ही पण टोकाच्या संघर्षामध्ये उतरलोय, कारण गरीब लोकांना त्रास झालेला आम्हाला अजिबात चालणार नाही. आम्ही गरिबांची बाजू पहिल्यापासून लावून धरली आहे आणि पुढेही आम्ही ती बाजू लावून धरणार आहे. कुठल्याही गरिबाची आम्ही बाजू सोडणार नाही. आम्ही कुणावरती अन्याय करत नाही आणि त्यामुळं आमचा अन्याय करण्याचा स्वभाव नाही. पण जो कोणी अन्याय करतोय त्याच्या विरोधामध्ये लढण्याची आमची पहिल्यापासूनची भूमिका आहे आणि तेच आमचं रक्त आहे. त्यामुळं तुम्ही चिंता करू नका, आम्ही तुमच्या गरिबांच्या सगळ्यांच्या बाजूने राहणार आहे. रस्ता पाहिजे, अरे मधला रस्ता काढताय तुम्ही, वीस वीस तीस तीस आंब्याची झाडं तोडताय, त्याला काय विचार नाही पाचार नाही, काय त्यांना विचारणार नाही का लोक? अरे आम्ही आहे ना इथं. आम्ही तुम्ही जर अन्याय करणार असाल एखाद्या ऊसाच्या मधनच रस्ता, अरे त्याला काय सर्वे नंबर आहे का नाही? एखाद्याच्या रानात तीन तीन रस्ते, अरे काय प्रकार? इतकं पाप कुठं फेडणार आहे तुम्ही? सत्ता जास्त काळ नसते, सत्ता येते आणि सत्ता जाते, परंतु सत्ता आल्यानंतर त्याचा उपयोग गोरगरिबांच्या हितासाठी किती होतोय याचा हिशोब लोक ठेवतात. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो, अशा ज्या ज्या लोकांना गरज आहे, मदतीची गरज आहे, तुम्ही आम्हाला बोलवा, आम्ही तुमच्या बाजूला लढायला तयार आहे. लढणं आमचा स्वभावच आहे, त्यामुळे तुम्ही अजिबात चिंता करू नका.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.